नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा विस्तार आता लवकरच होऊ घातलेला आहे आणि या मंत्रिमंडळामध्ये आपली वर्णी लागावी म्हणून आमदार अजित पवार, त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे आणि भाजपच्या आमदारांची फिल्डिंग लावणं सुरू आहे. संभाजीनगरचा जर विचार केला आपण तर या ठिकाणाहून अतुल सावे यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागणं निश्चित मानलं जात आहे. त्यांना कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद नक्कीच मिळणार आहे. याचबरोबर बरोबर औरंगाबादमधून औरंगाबाद जिल्ह्यातून औरंगाबाद पश्चिमचे निवडून आलेले आमदार संजय शिरसाट, त्याचप्रमाणे सिल्लोड मतदारसंघातून निवडून आलेले अब्दुल सत्तार हे देखील मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागण्यासाठी प्रयत्नशील आहेत. अब्दुल सत्तार यापूर्वी मंत्रिमंडळामध्ये होते, मात्र या मंत्रिमंडळाचा विस्तार होत असताना हरियाणाप्रमाणेच नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचं धोरण भाजपने आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठरविलेलं असल्याचं समजतंय. त्याचबरोबर मंत्रिमंडळामध्ये समावेश होत असताना जुन्या मंत्र्यांचं प्रगती पुस्तक, प्रोग्रेस कार्ड त्यांचं चेक करून जे त्यामध्ये पास झालेले अशांनाच पुन्हा तिथे संधी मिळण्याची शक्यता आहे किंवा त्या संधी मिळण्याच्या यादीमध्ये त्यांची नावं येणार आहेत. या अनुषंगानं अब्दुल सत्तार यांचं प्रगती पुस्तक मात्र ढ आहे आणि म्हणून अब्दुल सत्तार यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागण्याची सुतराम शक्यता नाही. त्याचबरोबर संजय शिरसाट यांच्या मंत्रिमंडळामध्ये समावेशाबद्दल देखील प्रश्नचिन्ह आहे, कारण जर संजय शिरसाट यांना मंत्रिमंडळात घेतलं तर पुन्हा ते संभाजीनगरच्या पालकमंत्री पदावर दावा सांगतील आणि मग या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये त्यांचं तिथे वर्चस्व राहील आणि म्हणून संजय शिरसाट यांची देखील या मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची शक्यता नाही असं मुंबईच्या वर्तुळामध्ये बोललं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आता त्यांची मुख्यमंत्री पदाची दुसरी कारकीर्द, खरं म्हणजे तिसरी कारकीर्द, पण मधली एक खूप शॉर्ट काही तासांची होती म्हणून ही खऱ्या अर्थानं दुसरी कारकीर्द ते अगदी राजकीयदृष्ट्या त्यांचा ठसा त्याच्यावर उमटेल अशा पद्धतीनं सगळी राजकीय खेळी खेळतायत. आणि मग आता एकनाथ शिंदे काही मुख्यमंत्री नाही, ते उपमुख्यमंत्री असले तरी उपमुख्यमंत्री पदाला कुठल्याही प्रकारचा संवैधानिक आणि वैधानिक आधार नाही. हे केवळ कोणाची तरी समजूत काढण्यासाठी दिलेलं उपमुख्यमंत्री नावाचा फक्त खुळखुळा हा दिलेला आहे हातामध्ये, बाकी याच्या पलीकडे त्याला काही अर्थ नाही. कुठल्याही राज्याचा प्रमुख, राज्याचा हेड हा मुख्यमंत्री असतो आणि मुख्यमंत्र्यांना सर्वाधिकार असतात आणि म्हणून आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून त्यांचे सर्व अधिकार वापरतील. विशेष करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सर्व राजकीय खेळी आखली जात आहे आणि मंत्रिमंडळाचा विस्तार देखील त्याच पद्धतीनं होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी संभाजीनगरचं पालकमंत्रीपद हे भाजपकडेच राहावं आणि ते अतुल सावेंना मिळावं यासाठी अब्दुल सत्तार आणि संजय सिरसाठ यांची मंत्रिमंडळात वर्णीच लावायची नाही. म्हणजे ना रहेगा बास ना बजेगी बासुरी. यांना जर मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही तर पुन्हा पालकमंत्रीपदाचा दावा करण्याचा प्रश्नच येत नाही. अशा या राजकीय खेळीतून अब्दुल सत्तार आणि संजय सिरसाठ यांना मंत्रिमंडळाची दारं मला वाटतं बंद असणार आहेत. त्या मंत्रिमंडळात काही त्यांचा समावेश होणार नाही अशीच चर्चा मुंबईच्या वर्तुळामध्ये आणि भाजपच्या गोटामध्ये आहे. एकनाथ शिंदे आपल्या या आमदारांना मंत्रिपद मिळवून देण्यासाठी किती आग्रही राहतात आणि त्यांचा आग्रह किती टिकतो, त्याला कितपत भाजप आणि मुख्यमंत्री त्याला थारा देतात हे देखील पाहणं रंजक ठरणार आहे. अर्थात नेमकं काय होणार आहे हे तर मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतरच कळणार आहे. तोपर्यंत आपल्याला प्रतीक्षा करायला लागेल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.